महानगरपालिकेने कारवाई केली म्हणजे ते बेकायदेशीर होते, मग ते चालले कसे? हे सगळे यांच्या आशीर्वाद चालले. गृहमंत्री आले पोलिसांना वाचवून गेले, पबवर एक शब्दही सुद्धा नाही बोलले, ते फक्त या केसवर गेले निघून गेले.
पुण्यातील हिट अँड रन प्रकरणी पुण्यातील काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी पुणे पोलिसांवरती प्रश्न उपस्थित करत आता पुण्यातील सीपी ऑफिस समोर जे आहे ते आंदोलन केलेलं आहे. सर, काय सांगाल, नेमकी काय मागणी आहे तुमची?
मी पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या तपासामध्ये दोन दोन FIR झाल्या आणि पब संस्कृती ज्या पद्धतीने पुण्यात पहाटे 4-4 वाजेपर्यंत चालते, काल ज्या महानगरपालिकेने कारवाई केली म्हणजे ते बेकायदेशीर होते, मग ते चालले कसे? हे सगळे यांच्या आशीर्वाद चाललेत. ह्याच्यामध्ये पोलीस संशयास्पद आहे. गृहमंत्री आले पोलिसांना वाचवून गेले, पण ज्या पोलिसांनी चुकीचं काम केलं त्याच्यावर कारवाई नाही केली. याचा अर्थ असा होतो की पोलीस खाते त्याला संरक्षण आहे. पुणे शहराला हा लागलेला काळिंबा आहे, हा डाग आहे, हा पुसला पाहिजे. पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी आज शिकण्यासाठी येतात. त्यांच्या पालकांनी इथला मुलगा शिकण्यासाठी आलेला अंमली पदार्थ घेऊन जाणार आहे का, का पब पार्टीमध्ये घेऊन एक आदर्श निर्माण करणार का पुण्यातनं? ही परिस्थिती पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि याला सर्वस्वी पोलीस खाते जबाबदार आहे. पोलिसांनी याच्यात जर कंट्रोल नाही आणला तर त्यांचं बी परिवार आहे, त्यांचं बी कुटुंब आहे, त्यांचीही मुलं बाळ आहेत, आमचीही मुलं बाळ आहेत, ही सुरक्षित नाही आहेत. याला सर्वस्वी हे पोलीस खाते जबाबदार.
त्या दिवशी गृहमंत्री आले त्यावेळेस त्यांनी पोलिसांनी योग्य भूमिका मांडली असं सांगितलं.
अहो, ते गृहमंत्री ते पोलिसांची बाजू घेणार. त्यांनी हे करायला पाहिजे की तपास जो केला त्याला पहिलं घरी बसवायला पाहिजे होतं, त्याला जेलला टाकायला पाहिजे होतं. म्हणजे पोलीस लोकांना कळलं असतं की खऱ्या अर्थाने यांनी ही चौकशी केली, पण हे सगळं खोटे फारसे हा लोकांना पब संस्कृती बंद चालू ठेवण्यासाठी, महसूल मिळण्यासाठी, पैसे मिळण्यासाठी पबवर एक शब्दही सुद्धा नाही बोलले, ते फक्त या केसवर गेले निघून गेले. पण त्यांनी ह्याच्यामध्ये कुठली ठोस कारवाई करताना दिसली नाही.
ही घटना घडल्यापासून म्हणजे 3 दिवसात 32 पब बार जे आहेत ते बंद करण्यात आले सुहास दिवस.
मग आता पब बंद आहे तर मग पोलिसांनी परवानगी कशी दिली? बेकायदेशीर होते तर एक पाण्याची टपरी लागू शकते का शेजारी? कोणतरी लावून देईन का? मला उभं राहून देणार नाही अजून 2 तासांनी. तर
तुमच्या मागण्या पूर्ण होतील का काय वाटतं?
मी रस्त्यावर लढणार, कार्यकर्ते कवर मग मी आहे तो पण लढणार, पुणेकरांसाठी लढणार.
न्याय मिळेल का ते जो मृत्यू झाले?
मिळायलाच पाहिजे आणि का नाही मिळत? नाही मिळत तर रस्त्यावर.